करमाळा तालुक्यामध्ये केलेल्या विकास कामांची बिले काढण्यासाठी लाच घेणाऱ्या उपअभियंत्याला अटक करण्यात आली आहे.
तालुक्यातील विविध कामांचं बिल काढण्याचा मोबदला म्हणून लाचेची मागणी करून ती स्वीकारताना जिल्हा परिषदेच्या करमाळा बांधकाम विभागाच्या प्रभारी उपअभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडलाय. गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारी चारच्या सुमारास सोलापूर युनिटनं ही कारवाई केली. बबन हिरालाल गायकवाड वय वर्ष सत्तावन्न असं उपअभियंत्याचं नाव आहे. दरम्यान जिल्हा परिषदेच्या करमाळा बांधकाम विभागात शाखा अभियंता आणि प्रभारी उपअभियंता बबन हिरालाल गायकवाड यांनी तालुक्यातील रस्ते सुधारणा कामाचं बिल काढण्याकरता कॉन्ट्रॅक्टरकडं सुपरवायझर म्हणून असलेल्या तक्रारदाराकडे तीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती गायकवाड यांनी वीस हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारण्याचं मान्य केलं. दरम्यान गुरुवारी ही रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी गायकवाड यांना रंगेहात पकडलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक गणेश पिंगोवाले, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर, अंमलदार police head constable Pramod Pakale, police constable Raju Pawar, police constable Ravi Hatkhile, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी केली आहे.